आलो ताज हॉटेलमध्ये, थोडंसं फिरणार, खूप सारे फोटोज काढणार.
नमस्कार, कसे आहात? आज आहे रविवार आणि आज आहे चिकूचा वाढदिवस. मला व्हॉइस ओव्हर करता येत नाही आहे, त्यामुळे मी व्हिडिओ अपलोड करत नाही आहे. मला बोलताच येत नाही आहे, पण काही व्हिडिओ असतात तेव्हाच्या तेव्हाच अपलोड केलेले बरे. तर आज रविवार आहे आणि वाढदिवस म्हटल्यावर आपल्या घरात नेहमी आपण मंदिरात जातो, मोठ्यांच्या पाया पडतो. तसंच चिकू घरी मंदिरातल्या पाया पडल्या, आमच्या दोघांच्या पाया पडल्यानंतर त्याला स्वामीच्या मठात, गजानन मठात, साईबाबाचं मंदिर आहे, शनी मंदिर जिथे तो दर शनिवारी जातो तिथे घेऊन गेलो. घरात कोणाचाही वाढदिवस असला तर ती देवदर्शनानेच दिवसाची सुरुवात होते आणि चिकूलाही सवय राहावी, तो मोठा झाला ना तर त्याला सगळ्या आठवणी राहाव्या त्या वाढदिवसाच्या, म्हणून मी दरवर्षी त्याच्या बड्डेला काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न करते. मंदिराच्या ठिकाणी मला व्हिडिओ करायला बरोबर वाटत नाही, कारण काही लोक असतात ती बघतात, त्यांना वाटतं की हे व्हॉट्सअपला स्टेटस ठेवण्यासाठी वगैरे व्हिडिओ करत असतील, पण त्यांना माहिती नसतं की हे व्लॉगसाठी करतात. त्यामुळे छोट्या छोट्या क्लिप्स घेतल्या आहेत, कारण लोक बघत असतात, त्यांना वाटतं की हे असं व्हिडिओ का करतात, पाया पडायला येतात की व्हिडिओ करायला, असं वाटतं. पण मी शक्यतो शूटच नाही करत, पण आता व्लॉगमध्ये ते गोष्टी दाखवाव्या लागतात. मी जरी सांगितलं आम्ही मंदिरात गेलो, इकडं गेलो, तर तुम्हाला ते खरं नाही वाटणार, त्यासाठी काही गोष्टी व्हिडिओमध्ये ते दाखवाव्या लागतात. आणि स्वामीच्या मठात आम्ही नेहमी दर गुरुवारी येतो. इथे जास्त गर्दी नसते, गुरुवारी असते, पण आम्ही थोडं उशिरा जातो, त्यामुळे छान दर्शन वगैरे करता येतं. 5-10 मिनटं तिथे बसतो आम्ही आणि इथे मंदिराचं दर्शन घेतलं, प्रसाद घेतला. स्वामींचा तुम्हाला माहिती आहे की त्यांना बेसनाचा लाडू आहे तो खूप आवडतो, तेव्हा तिथे दर गुरुवारी बेसनाचा लाडू दिला जातो आणि गजानन मठात शिरा दिला जातो दर गुरुवारी. तर इथे मी कधी कधी माळ माझी घेऊन येते, तीसुद्धा मी नामस्मरण इथे करते, पण ते व्हिडिओमध्ये खरंच बरोबर वाटत नाही दाखवणं, कारण आपण जे काही आपण मंदिरात पाया पडतो तर 5 मिनटं का असेना किंवा 10 मिनटं, तर ती तेवढा वेळ त्या मंदिरात द्यायलाच पाहिजे. पण आज म्हटलं चिकूचा वाढदिवस आहे तर व्लॉग एक आठवण म्हणून सुद्धा राहील, म्हणून मी काही गोष्टी शूट केल्या आहेत. तर त्याचा केकचा ऑर्डर आम्ही रात्रीच दिलं होतं आदल्या दिवशी, तर त्याचा केक जो आहे तो आम्ही आता दुपारीच घेऊन जातो आहे. जमलं तर आम्ही दुपारीच कट करणार आहे. त्याचे फ्रेंड्स येणार होते त्यामुळे वाढदिवसाला.
आणि आदल्या दिवशीच आम्ही केक ऑर्डर केला होता, तेव्हाच शनिवारी म्हणजे 20 डब्यांची ऑर्डर दिलेली. एका डब्यात 4 चपाती आणि फ्लावरची भाजी आणि एका डब्यात 2-2 गुलाबजाम, तर असं आम्ही ऑर्डर केलं होतं. तर ते सुद्धा जेवण पार्सल घ्यायचं होतं आम्हाला देण्यासाठी. आपण नेहमी बघत असतो सिग्नलवरती लहान लहान मुलं असतात, परत काही वयस्कर असतात, तर त्यांना पैसे देण्यापेक्षा जेवण दिलेलं चांगलं. मी कधी पण आहे ना पैसे देण्यापेक्षा आहे ना काहीतरी बिस्किट म्हणा, काहीतरी खायचं, घरी जेवण वगैरे असेल उरलेलं एक्स्ट्रा असेल तर ते पक्ष्यांना किंवा असे वयस्कर असतात लोकं, तर त्यांना मी देऊन टाकते. तर त्यांच्यासाठीच ऑर्डर केलेले डबे जे आहेत ते घेऊन आलो आम्ही. आता मी तुम्हाला जास्त सगळं दाखवत नाही आहे, गाडीमध्येच ठेवलं आहे आम्ही. तर दुपारी थोडे वाटणार आणि बाकीचे जे आहेत ते आम्ही संध्याकाळी जेव्हा बाहेर जाऊ मुंबईला तेव्हा मग जाता जाता सिग्नलवर बरीच लहान मुलं दिसतात तर त्यांना देता येईल. तर एकामध्ये फ्लावरची भाजी आणि चपाती आहे, 4-4 चपात्या आहेत एका डब्यात आणि 2-2 गुलाबजाम. तर असे 3 डबे आहेत, म्हणजे एका व्यक्तीला 3 डबे द्यायचे. तर हे सगळं मी आता असंच थोडंफार काढून तुम्हाला दाखवते. आणि हे चिकूच्याच हाताने देणार. हे देताना काही शूट वगैरे करत नाही, बरोबर वाटत नाही, कारण आपण देतोय त्याचं शूट करणार, जे घेणारे आहेत त्यांना पण बरोबर वाटत नाही त्यामुळे. तर कधी चिकूच्या बड्डेला असं जेवण वाढणार गरिबांना किंवा मग गौशालात जायचं किंवा अनाथ आश्रममध्ये काहीतरी असा चला आठवण राहील आणि तो मोठ्यापणी ते गोष्टी तो करेल, असं माझं असतं ठरलेलं नेहमी. आपण फॅमिलीसोबत नेहमीच वाढदिवस करत असतो, पण असं काहीतरी करायचं जेणेकरून आहे ना लहान मुलं आता या गोष्टी शिकतील. जेव्हा तो मोठा होईल तेव्हा तो त्यांच्या मुलांचा वाढदिवस तसा साजरा करेल आणि तो आठवण करेल की माझे मम्मी पप्पा असा वाढदिवस साजरा करायचा. तर तसंच आम्ही आता बाकीचं जे आहे ते देऊन टाकलेलं आहे आणि थोडेफार डबे आहेत. तर जाता जाता सिग्नलला बरीच लहान मुलं असतात तर त्यांना देता येईल. गाडीमध्ये सुद्धा आम्ही नेहमी छोटे बिस्किटचे पॅकेट्स ठेवलेले असतात, एक्सपायरी डेट वगैरे बघूनच ठेवते मी. आणि मग लहान मुलं असतात सिग्नलवर वगैरे किंवा कोणी वयस्कर तर त्यांना देता येईल. आणि खरंच आपले हात देणाऱ्यात आहेत ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. जेव्हा आपण एखाद्याची मदत करतो, जेव्हा एखाद्याला आपण खाऊ घालतो तेव्हा त्याचा एक वेगळंच आनंद असतं. खरंच ह्या गोष्टी आपण लहान मुलांना शिकवायला पाहिजे. दरवेळेस आपण हॉटेलमध्ये जातो, बाहेर रेस्टॉरंटमध्ये जातो फॅमिलीसोबत, हे तर करतोच आपण, हे तर करायला पण पाहिजे. लहान मुलांचा वाढदिवस म्हटल्यावर फॅमिलीसोबत जातोच, पण त्यासोबत थोडंफार आपण आहे ना काहीतरी असं चांगलं करावं की जेणेकरून मुलं शिकतील आणि त्यांना त्या सवयी लागतील. तर चिकूला तर मी बऱ्याच गोष्टी खूप चांगल्या चांगल्या शिकवल्या आहेत. तसा माझा मुलगा खूप गुणी मुलगा आहे. देवाचं काय करतो तो, नामस्मरण करतो, त्याला मंदिरात आवडतं जायला.
घरी कोणी मोठे पाहुणे आले तर त्यांच्या पाया पडतो, त्याला सांगावं नाही लागत. तर तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये चिकूला बड्डेच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या आहेत, तर तुम्हा सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. माझा आवाज ऐकून कदाचित तुमचे कानं दुखायला लागतील, पण काय करू आता, हा व्हिडिओ मी किती दिवस असाच ठेवू, अपलोड तर करावा लागेल ना, त्याच वेळी व्हिडिओ अपलोड केला ना तर बरं वाटतं. तर आता आम्ही चाललो होतो मुंबईला. तर पहिले तर आम्ही बघू मरीन ड्राईव्हला थोडा वेळ बसणार आहोत. चिकूला विचार करतोय की कुठे जायचं आहे, कोणत्या रेस्टॉरंटमध्ये जायचं, तर ठरलं नव्हतं आमचं, ताजला जायचं का ओबेरॉयला.
इकडे आहे ताज हॉटेल.
आणि आम्ही जाणार आहे.
आमचं नाही, बघूया, फायनल नाही अजून.
हो, जाणार आहे.
चिकू कुठे चालला?
हॅलो, ताजमध्ये
इथे आहे ताज हॉटेल. अजून आमचं फिक्स नाही आहे जायचं, पण चाललंय.
जाईल आम्ही,
आणि इथे बघा गेट ऑफ इंडियाला किती गर्दी आहे.
तरी पण आम्ही जाणार आहे इथं.
नाही, इथे नाही उतरायचं. बापरे, हे बघ संदीप किती गर्दी आहे.
जाऊ का गाडी?
खूप गर्दी आहे, नको.
ह्याच्यामध्ये चढायचं आपल्याला बोटमध्ये. मला काय नाही.
खूप जास्त गर्दी आहे.
तो यो गाइस की जरूर अभी हम ये वाली गाड़ी लेने वाले हैं
इथे आहे रेंज रोवर आणि चिकू 20 इयर्सचा झाला ना तर आपण रेंज रोवर मध्ये बसून यायचं.
आणि आम्ही ते घेतोय, आम्ही घेऊनच घेणार ते. आता घ्यायला चालायचं आपण ते बघत तुम्ही करायला.
चहा प्यायचे घरी चांगलं.
Happy birthday, happy birthday
Thank you, thank you,
Chiku, happy birthday.
thank you.
चिकू पलीकडे.
इसमें कच्ची कैरी नहीं डालते भेल में.
बस झालं.
कच्ची कैरी टाकलं नाही अजून छान लागतं.
बंद कर, बंद कर.
आणि आता आम्ही खातोय भेळ मस्तपैकी चटपटी भेळ आणि ह्याच्यात कैरी टाकली त्यामुळे अजून छान लागते. हा.
बोला भेळपुरी, बोला भेळपुरी, बोला भेळपुरी.
कशाला रे? आणि किती गर्दी आहे इथे. रविवार असल्यामुळे गर्दी आहे का रे?
तुम्हीच लागत होता, बोला भेळपुरी.
हा ना? म्हणजे रविवार असल्यामुळे नाही, संडे असल्यामुळे गर्दी आहे. खूप गर्दी आहे. आम्हाला छान भेटली गाडी पार्क करायला.
इथे आम्ही चहा घेतोय आता. तर यांचा दोघांचा पिऊन झाला आहे. मी माझ्यासाठी म्हटलं गाडीतच घेऊन या, मी गाडीतच बसून चहा पिते. तर आमचं फायनल ठरलं आता कुठे जायचं. घरातून निघताना तर काही नव्हतं कुठे जायचा विचार, पण बघू ऑबरे नाही तर ताजमध्ये. तर चिकूने सांगितलं की ताजला जाऊया. तर बऱ्याच म्हणजे वर्षापासून त्याचं चालू होतं की तुझ्या बड्डेला गेलो आहे, आता माझ्या बड्डेला जाऊया. फायनली म्हटलं चला जाऊया. तर इथे आम्ही जातो आहे ताजला. The Taj place मुंबईला आहे, जे मी लहान असताना बऱ्याचदा बाहेरून बघितलं होतं. आणि मी बऱ्याच लोकांच्या तोंडातून असं ऐकलं होतं की ताजमध्ये चहा 500ला भेटतो, 1000ला भेटतो, खूप महाग आहे, असं बऱ्याच गोष्टी मी ऐकल्या. पण कधीच आम्ही विचार नाही केला ताजला जायचं लहान असताना. पण नंतर आम्ही आता जातो. याच्या आधीसुद्धा आम्ही गेलो आहे, फक्त तेव्हा मी व्लॉग नव्हती करत. पण आत्ता म्हटलं आपण छान व्लॉग करूया, जेणेकरून आठवण पण राहते. कारण फोटोज व्हिडिओज आपण आहे ना मेमरी फुल झाली का डिलीट करतोच. लहान असताना बाहेर उभं राहून फोटोज काढायचे, तर आता मध्ये जाऊन, तर जेव्हा मी फर्स्ट टाईम आलो होतो तेव्हा आम्ही भरपूर फिरलो होतो.
आणि भरपूर फोटोसुद्धा काढले होते. तर इथे जे गेट ऑफ इंडियाला जे येतात ते सगळे बाहेरून बघतात ताजला नेहमी. आणि आता आम्ही एंटर करतो आहे. इथे रूमसुद्धा असतात राहायला, पण त्यांची प्राईस खूप जास्त असते. तर आपल्याला काही नाही करायचं, इथून उतरायचं आणि ड्रायव्हर आहे ते गाडी जी आहे ते घेऊन जातात, पार्किंग करतात आणि जेव्हा आपलं झालं जेवण वगैरे करून तर ते आणून देतात. त्यामुळे आपल्याला पार्किंगला लावायची गरज नाही आहे गाडी. तर इथे जे आहे ते पूर्ण चेकिंग करतात ते डिक्की वगैरे काही, आणि इथून एंटर करायचं. ताजच आहे, त्याचं नावसुद्धा खूप सुंदर दिलेलं आहे.
मी छान दिसते. आता आम्ही आलोय ताज हॉटेलमध्ये, थोडंसं फिरणार, खूप सारे फोटोज काढणार आणि मग जेवणार आणि चिकूचा बड्डे इथेच आता संपवणार, हा ना. तर इथे खूप छान अशी ज्वेलरी आहे. हे बाप्पा आहे. चल.
स्टार्टरमध्ये पनीर आणि हराभरा कबाब आहे आणि दुसरं काहीतरी आहे, त्याचं नाव नाही माहिती मला. ते तेवढं चांगलं नव्हतं, बाकी सगळं छान होतं. तर स्टार्टर खाल्ला आम्ही, नंतर मग जेवण.
पनीर आणि हराभरा कबाब.
होतं.
अच्छा.
मस्त आहे.
माझ्यासाठी.
हो, छोटावाला मी खाईन.
Happy birthday.
Thank you.
Chaat आणलंय.
दाखवतोस तुझा.
पाणीपुरीचं पान.
पापा, दुसरं घेऊन या, चल. केक घेऊया, केक.
केक लास्टला.
खाऊ दे ते, काय व्हिडिओ करते.
लास्टला केक.
लास्टला नाही, मला आता खायचं केक.
ज्यूस नंतर पिणार आहे.
हा, मस्त आहे.
आणि इथे चिकूला शूट करावा लागायचा, त्याला कंटाळा येत होता, पण तो खूप मजा करत होता. तर आता आम्हाला जेवायचं होतं, तर आम्ही काही सगळं ट्राय करत होतो. तर इथे जेवण वगैरे मागवलं. इथे आहे दही पकोडा, पापड आणि आलूदम भेंडी, चटणी आहे, कांदा आहे, सॅलड आहे आणि रोटी. रोटी.
आहे प्लेन रोटी. कसं आहे चिकू?
मस्त.
तुला काय आवडलं जास्त?
भेंडी आणि
भेंडी आणि चपाती.
आणि
चिकूला पिझ्झा खायचा होता म्हणून त्याने त्याच्यासाठी पिझ्झा मागवला आणि मी फक्त थोडंसं नूडल्स आणि राईस घेतला आहे, फ्राईड राईस. मलासुद्धा पिझ्झाच खायचा होता. हे सगळं खाऊनच माझा आवाज बसलेला आहे.
व्हेज आहे ना?
Pure veg.
बस झालं, बस झालं, बस झालं, बस झालं. हे काय कट केलं?
कुठे गेलं?
हे बघ, तसं नाही खायचं.
कुठे गेलं ते? कुठे गेलं?
असंच खायचं, असंच खायचं. कसं आहे?
जेवण वगैरे झालं आमचं आणि त्यानंतर मग डेझर्ट. तर ते झाल्यानंतर पण मी चहा मागवला माझ्यासाठी, कारण ह्याच्या आधी आलो होतो तेव्हा मी चहा नव्हता पिलेला आणि मला ताजचा चहा मागवला आणि एकच कप मागवलेला, दोघंजणं त्याच्यातून 1/2 करू आम्ही. चिकू तर नाही पित. तर हे सगळं खाल्ल्यानंतर मग आम्ही चहा मागवला. हे सगळं क्लीन केलं आणि नंतर चहा आणून दिला आणि साखर आहे ती आपल्याला ॲड करायची आहे, शुगर. तर ह्याच्यात आहे शुगर. चहा ठीक होता, ओके, एवढा काही विशेष नव्हता. जसा आपण घरी बनवतो तसा नव्हता हा, साधाच चहा होता. मसाला पण होता, पण मसाल्यामध्ये ना खूप स्ट्रॉंग मसाला असतो, तर तो मला मसाला चहा असा पण आवडतच नाही. साधा चहा सिम्पल आवडतो म्हणून मी मग हा मागवला. तर दोघांनी आम्ही ट्राय केला. जेवढी याची प्राईज आहे त्या हिशोबने घरी आपण खूप छान चहा बनवून पितो. या चहापेक्षा जेवण चांगलं होतं, पण चहा आपला घरचा चहा चांगला असतो, अद्रक आणि इलायचीवाला. आणि इथे बाऊल देत नाही, असं ताजमहल प्लेसचं वेट वाईप्स देतात आपल्याला हात वगैरे पुसायला जेवण झाल्यानंतर. तर इथे चार दिलेले त्यांनी, तर एक आहे तो चिकू घेऊन आला होता त्याच्या फ्रेंडला देण्यासाठी.
त्यानंतर आम्हाला घरी यायचं होतं लवकर, कारण आम्ही केक पण कट केला नव्हता, कारण चिकूचे फ्रेंड्स येणार होते म्हणून. तर म्हटलं घरी जाऊनच आता आपण केक कट करूया. तर इथे आम्ही भरपूर फोटोज वगैरे काढले, जरा वेळ बसलो. अजून एक दुसरा फ्लोअर आहे, तिथे पण खूप सारे फोटोज काढता येतात, खूप छान आहे. पण तिथे आम्ही नाही गेलो, कारण आम्हाला उशीर झाला होता, कारण घरी पण जायचं होतं. ह्याच्या आधी आम्ही गेलो होतो, त्यामुळे तिथे फोटोज काढलेत. जर तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा असेल तर बघा तुम्ही. मी शॉर्टच व्हिडिओ टाकला आहे, लाँग व्हिडिओ नाही. तेव्हा मी काही व्हिडिओ प्रॉपर करत नव्हते. तर आता आम्ही गाडी जी आहे ते मागवतो आणि आता आम्ही जातो घरी. इथे the Taj place, इथे आम्ही खूप फोटोज काढले. जे कोणी येतं इथे फोटोज काढतातच. तर आता उशीर झाल्यामुळे इथं गर्दी जरा कमी होती, नाही तर खूप गर्दी होती इथे. आणि बघा तुम्ही गेट ऑफ इंडिया, इथे किती गर्दी आहे.
बाय ताज.
बाय बाय.
आता वाजले 10 आणि आता आमचं जेवण वगैरे झालंय. अरे बापरे.
आता आम्ही घरी चाललो आणि झोपतो. ए, मी एक उघड.
Bye Taj, bye bye Taj, परत येऊ आम्ही.
दुपारीच केक कट करायचा विचार होता, पण चिकूचे फ्रेंड्स येणार होते, त्यामुळे आम्ही नाही केला. तर म्हटलं रात्रीच आपण कट करूया. आणि जेवण वगैरे करून आम्ही रात्री घरी आलो उशिरा आणि आता 10:30 11 होत आलेत वाटतं. तर आता केक कट करायचा आहे. मी जास्त काही आता पुढे शूट नाही केला, फक्त तुम्हाला मी केक दाखवते. तर हा कोणता आहे माहिती नाही, चिकूने <laughs> मोबाईलवर बघून हा असा स्क्रीनशॉट काढून करून घेतला आहे. तर कसा होता आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आणि तुमचे कदाचित कान दुखत असतील, पण काय करू आता, हा जास्त उशिरा पण व्हिडिओ अपलोड केला तर काही बरोबर वाटत नाही म्हणून. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि चिकूला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या तुम्ही, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तोपर्यंत बाय.